Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
shrirampurमध्ये गोळीबाराची थरारक घटना, बंटी जहागीरदार गंभीर जखमी, शहरात तणावाचे वातावरण. shrirampur शहरातील कॉलेज रोडवरील संतलूक हॉस्पिटल परिसरात आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार संतलूक हॉस्पिटल परिसरात अचानक झालेल्या गोळीबारात बंटी जहागीरदार गंभीर जखमी झाले असून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, shrirampur शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. गोळीबारात जखमी झालेले बंटी जहागीरदार यांना तात्काळ shrirampur येथील साखर कामगार रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तैनात करण्यात आले. सदर घटनेमुळे shrirampur शहरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण पसरले असून पोलिसांकडून नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे.